नमस्कार, Priyanka's Recipeमध्ये आज मी तुम्हाला मटर मलाई मेथी कशी करायची ते दाखवणार आहे. रेस्टॉरंटसारखी एकदम टेस्टी अशी भाजी करण्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्सही सांगितले आहेत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, बेल आयकॉनवर क्लिक करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मेथीची भाजी तयार करण्यासाठी इथे मी ताजी एक जुडी मेथी घेतली आहे. ही मी मेथी अशी तोडून घेतली आहे. तुम्ही बघू शकता की एकदम ताजी अशी मेथी आहे आणि असे मी पानं याचे तोडून घेतलेत आणि काही मेथीला असे थोडेसे मी देठसुद्धा घेतलेत. हे बघा, अशा देठाची सुद्धा मी मेथी इथे घेतलेली आहे. जर तुम्हाला देठ नको असेल तर तुम्ही देठ न घेता फक्त पानं याचे घेऊ शकता. तर मेथीची भाजी करताना केव्हाही एकदम ताजी अशी मेथी घ्या, म्हणजे भाजी एकदम टेस्टी होईल. आता ही मेथी आपल्याला धुवून घ्यायची आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी पाणी टाकले आणि हाताने असं व्यवस्थित चोळून चोळून ही मेथी धुवून घ्यायची, म्हणजे मेथीमध्ये धूळ असेल काही असेल तर ते निघून जातं. तर या पद्धतीने मी अशी मेथी धुवून घेतली आहे. आणि आता ही मेथी आपल्याला चिरून घ्यायची आहे. तर ही मेथी मी अशी प्लेटमध्ये घेतली आहे आणि मेथीचा असा बंच तयार करायचा आणि आपल्याला ही मेथी एकदम रफली चॉप करायची, म्हणजे अशी आबडधोबड चिरून घ्यायची आहे. एकदम बारीक मेथी नाही चिरायची. जर आपण खूप बारीक मेथी चिरून घेतली तर भाजी थोडीशी कडसर होते. तर या पद्धतीने मी सगळी मेथी चिरून घेतली आहे. आता पुढची प्रोसेस करायची आहे. तर इथे मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवला होता, त्याच्यामध्ये मी थोडं तेल टाकले आणि इथे अर्धा चमचा मी इथे बटर टाकले. तुम्हाला जर बटर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, आवडत नसेल नाही टाकलं तरी चालेल. बटर असं थोडंसं मेल्ट झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि इथे मी 2 हिरव्या मिरच्या टाकल्या. हे थोडं असं चमच्याने चांगलं परतून घ्यायचं आणि जी आपण मेथी चिरून घेतली होती ती याच्यामध्ये टाकायची. मेथीची भाजी करताना आधी आपल्याला त्या मेथीतलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी ही मेथी आधी चांगली अशी तेलावरती परतून घ्यायची. जर तुम्हाला तूप आवडत असेल तर तेलाच्या ऐवजी तुम्ही याच्यामध्ये तूपसुद्धा वापरू शकता. आता ह्या मेथीमधलं आपल्याला सगळं पाणी काढून टाकायचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की मेथी इथे मी पाणी सुकवून घेत असताना याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं नाही आहे. तर आता हे बघा, मेथीतलं सगळं पाणी निघून गेले. आपली ही मेथी आता तयार आहे. आता ही मेथी अशीच थोडा वेळ बाजूला ठेवायची. आता आपल्याला भाजी तयार करायची आहे. त्याच्यासाठी इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्याच्यामध्ये मी आता थोडं तेल टाकले.
तेल गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. तर इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे असे चॉपरमधून बारीक करून घेतले आणि कांदा तेलावरती छान असा परतून घ्यायचा. ही पूर्ण रेसिपी मी मीडियम फ्लेमवर करते आणि असा कांदा परतत असताना ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे कांदा लवकर कॅरमलाइज होतो, म्हणजे लवकर त्याच्यातलं पाणी सुकतं आणि कांदा पटकन लाल होतो. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही याच्यामध्ये कांद्याची पेस्टसुद्धा टाकू शकता. आता याच्यामध्ये मी 2 लाल मिरच्या टाकल्यात, 1 तमालपत्र टाकले आणि थोडी इथे मी दालचिनी टाकली आहे. जर तुम्हाला आणखीन काही खडे मसाले आवडत असतील तर तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता, पण दालचिनी आणि तमालपत्रामुळेच ही भाजी एकदम टेस्टी होते. आता कांदा थोडा परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी 1 चमचा कुटलेला लसूण टाकलाय, त्याच्यासोबतच 1 चमचा किसलेलं आलं याच्यामध्ये मी टाकले. हे सुद्धा तेलावरती चांगला आता परतून घ्यायचं. आता आपला कांदा लसूण चांगला परतून झालाय. आता याच्यामध्ये सगळे सुके मसाले टाकायचे. तर इथे मी 1 चमचा लाल तिखट टाकलाय, पाव चमचा हळद, 1 चमचा मी ह्याच्यामध्ये धनजिरे पूड टाकली आहे. हे मसाले पण आता तेलावरती चांगले परतून घ्यायचे. तेलावरती असे जर मसाले परतून घेतले तर भाजी एकदम टेस्टी होते, भाजीला कलर एकदम सुंदर येतो. आता हे सगळे मसाले छान परतून झालेत. आता ह्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकलाय. तर इथे मी एक मोठ्या साईजचा टोमॅटो असा चॉपरमधून बारीक करून घेतलाय आणि हा टोमॅटो पण तेलावरती चांगला परतून घ्यायचा. आणि टोमॅटो परतून घेत असतानाच त्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकले आणि मीठ टाकल्यानंतर एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. टोमॅटो टाकल्यानंतरच त्याच्यामध्ये जर आपण मीठ टाकलं तर टोमॅटो छान शिजल्या जातात आणि भाजीला एकदम मस्त टेस्ट येते. याच्यामध्ये थोडं आता पाणी टाकायचं. पाणी टाकल्यामुळे टोमॅटो एकदम पटकन शिजतील आणि तेल भाजीला चांगलं सुटेल. आता एकदा छान असं मिक्स करून झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि तेल सुटेपर्यंत टोमॅटो चांगले शिजवून घ्यायचे. तर हे बघा, अगदी मस्त असं तेल सुटलंय आणि तुम्ही टोमॅटोचा कलरच बघू शकता की टोमॅटो छान असे शिजलेत. एकदा परत असं छान मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये मटर टाकायचे. तर इथे साधारण एक मोठी वाटी मी याच्यामध्ये मटर टाकलेले आहेत. मटर मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि एकदा परत असं सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. सध्या तुम्हाला माहितीच आहे हिवाळ्यामध्ये मटर खूप छान मिळतात. एकदम ताजे मटरच ह्याच्यामध्ये वापरा. जर नसेलच तर तुम्ही फ्रोझन मटरसुद्धा घेऊ शकता, पण ताज्या मटरमुळे ह्या भाजीला एकदम मस्त टेस्ट येते. आणि मटर असे छान असे मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यावरती झाकण ठेवायचे आणि मटर चांगले शिजवून घ्यायचे. तर हे बघा, झाकण काढलं कीच एकदम मस्त असा सुगंध आलाय आणि लगेच अशी भाजी खावीशी वाटतेय, पण आणखीन भाजी आपली झालेली नाहीये. परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, मटरचा कलरच तुम्ही बघू शकता की मटर आपले छान सॉफ्ट झाले, शिजले.
आता याच्यामध्ये सगळ्यात शेवटी टाकायचे ते म्हणजे गरम मसाला. तर इथे मी अर्धा चमचा गरम मसाला टाकलाय. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा टाकू शकता किंवा तुम्ही घरी असेल तर तो मसालासुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. आता हा आपला मसाला तयार आहे. आता मेथी जी आपण आधी शिजवून घेतली होती ती ह्याच्यामध्ये टाकायची आणि मेथी टाकल्यानंतर परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. मेथी टाकल्यानंतरच तुम्ही भाजीचा कलर बघू शकता की एकदम अप्रतिम आलाय. आता हे सगळं चांगलं मिक्स झाल्यानंतर परत एकदा झाकण ठेवायचे आणि एक छान अशी वाफ काढून घ्यायची, म्हणजे सगळे मसाले त्या मेथीमध्ये मुरतील. तर हे बघा, भाजीला एकदम सुंदर असा कलर आलाय. तर परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचंय. आता सगळ्यात शेवटी ह्याच्यामध्ये टाकायचं आहे तर ती म्हणजे मलाई, म्हणजे साय. दुधावरची ही ताजी साय मी वापरलेली आहे आणि इथे मी ही एक वाटी वापरली आहे. जर तुमच्याकडे घरी ताजी साय नसेल तर तुम्ही बाहेर जे रेडीमेड फ्रेश क्रीम मिळते पॅकेटवाली तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि साय टाकल्यानंतरच भाजीला एकदम सुरेख असा कलर आला आहे. एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आणि साय अशी छान मिक्स झाल्यानंतर परत एकदा झाकण ठेवायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आता भाजी छान शिजवून घ्यायची आहे. तर भाजी बराच वेळ शिजतीये. तर हे बघा, अगदी मस्त असं तेल सुटलंय आणि भाजीला अप्रतिम कलर आलाय. बघताच ती खाण्याची इच्छा होतीये. हे बघा, एकदम मस्त असं तेल सुटलंय, सगळे मसाले एकमेकांमध्ये असे छान मुरलेत आणि एकदम टेम्पटिंग भाजी दिसतीये. ही भाजी तुम्ही सकाळी संध्याकाळी कधीही करू शकता, डब्यामध्ये करू शकता. ही भाजी तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. खायला अप्रतिम लागते. तर हे बघा, अगदी मस्त अशी आपली भाजी आता तयार आहे. फक्त 10 मिनिटांमध्ये ही भाजी तयार करून होते. ही भाजी गरम असतानाच खायला अगदी अप्रतिम लागते. करून पहा, नक्की सगळ्यांना आवडेल. तर आजची तुम्हाला माझी Recipe कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.